उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतो.
मी संयोजन समितीचं मनापासून आभार व्यक्त करतो की 2021ला आपण या जयंतीची सुरुवात केली आणि आता फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं कार्यक्रम होत आहेत. आणि माझा हेतू तोच होता की राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचं जे कृतीचं स्थान होतं राधानगरी धरण, ज्याच्यामुळं पूर्ण जिल्हा सुजलाम सुफलाम, त्या ठिकाणीच आपण ते कार्यक्रम करावे. आणि फार उत्साहाने कार्यक्रम झाला. मला वाटतं आता 5 ते 6 वेगळ्या समितींच्या जयंत्या होत आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं पर्यटन येत आहेत. तर माझ्यासाठी आणि माझ्या पूर्ण घराण्यासाठी, कारण स्वर्गीय पिराजीराव महाराजांनी याची सगळी पाहणी केली होती, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये हे जयंती साजरी होणं हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे.
राजे, आता माफी मागितली जनतेची गेल्या पराभवाची, पुन्हा तयारी काय नेमकं?
दिलेला शब्द
मी राधानगरीकरांची माफी मागितली की मी त्यांना मागच्या वर्षी इथंच आल्यानंतर तुमच्यासमोरच शब्द दिला होता की गुलाल घेऊनच पुढच्या वर्षी येईन. दुर्दैवाने काही मतांमुळे मी तो गुलाल घेऊन येऊ शकलो नाही, पण आज इथं आल्यानंतर जे राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी जे काम केलं आणि त्या प्रत्येक कामात, धरणाचं असेल, सामाजिक न्यायाचा विषय असेल, या सगळ्या कामामध्ये त्यांना जो संघर्ष करावा लागला, अशी कुठलीच गोष्ट मला नाही वाटत त्यांनी आज निर्णय घेतला आणि ती उद्या झालं. तर ती प्रेरणा मिळाली आणि त्यामुळं येत्या काळामध्ये काही होऊ दे की मी कुठं ना खचून न जाता हा शब्द पाळण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय डॉक्टर DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.